नमस्कार मंडळी, उर्मिला's किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बेसनाचे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी ना मी इथे बेसन घेतलेला आहे अर्धा किलो, रवा घेतलेला आहे. हा मी ना एक वाटी रवा घेतला आहे, जास्त नाही घेतलेला आहे. साजूक तूप घेतलेलं आहे एक वाटी. पण तुम्हाला जसं तुमचं आता बेसनावरती डिपेंड आहे आपल्याला तूप किती लागणार आहे. जर अजून लागलं तूप तर आपण थोडं ॲड करत जाणार आहे. आणि मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गूळ अजून वाढवू शकता. मी इथे गूळ यासाठी घेतला आहे, साखर नाही घेतलेली आहे, कारण की लहान मुलांसाठी करते तर साखरेपेक्षा गूळ बरा, त्याच्यामुळे मी गूळ घेते. आणि इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे, ही आपल्याला 2 ते 3 चमचे लागेल. मी इथे ना कढई गरम करायला ठेवली आहे. आता कढईमध्ये आपण आधी 2 चमचे तूप घालून घेऊया. हा एक मोठा चमचा घेतला आहे मी, आणि अजून थोडंसं घालूया. आता तूप जरा विरघळू द्यायचं आहे. आता आपण यामध्ये बेसन घालायचं आहे. आता मी इथे ना अर्ध बेसन घेतलेलं आहे. आता हे अर्ध बेसन आपल्याला चांगलं तुपात भाजून घ्यायचं आहे. खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे, जास्त काळपट वगैरे नाही करायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित ते छान भाजून घ्यायचं आहे. तर हे आता व्यवस्थित ना असं मिक्स करत राहायचं आपल्याला. आता हे जे तूप आहेत ना हे व्यवस्थित सगळ्या बेसनला लागायला हवं आहे. जसं हे गरम होत जाईल आणि व्यवस्थित भाजत जाईल ना, तर ह्या जे तुम्हाला आता तुपाच्या आणि बेसनाच्या मध्ये मध्ये गुठळ्या दिसत आहेत ना, त्या दिसणार नाहीत. तर हे बघा, तुम्ही आता बघू शकता आता व्यवस्थित ना आपलं बेसन तर थोडं थोडं भाजत चाललंय. अगदी गॅस फास्ट करून अजिबात भाजायचं नाहीये बेसन.
हे बघा, असं ना आपल्याला व्यवस्थित बेसन भाजून घ्यायचं आहे. तर ना आता बेसन व्यवस्थित आपलं भाजत चाललं आहे. जसं जसं बेसन भाजत जाईल ना तर तूप साईडून त्याला सुटत जाईल आणि व्यवस्थित ना ते चांगलं भाजून निघेल. आता हे बघा, आपला ना व्यवस्थित बेसन आता भाजत चाललेलं आहे चांगलं. तर असंच खरपूस छान भाजून घ्यायचं आहे बेसन. असं आपण आता ना सगळं बेसन भाजून घेऊयात व्यवस्थित. आता आपलं बघा व्यवस्थित छान बेसन भाजून झालेलं आहे. असं व्यवस्थित भाजायला हवं. त्याला बघा तूप पूर्ण वितळून ना तूप असं जरा जरा सुटायला लागतं साईडून आणि असा त्याचा गोळा तयार होतो. म्हणजे आपलं बेसन व्यवस्थित भाजून झाले. तर आपलं आता हे बेसन ना व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपण रवा भाजतो. तर इथे आता ना रवा व्यवस्थित आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा खरपूस झाला पाहिजे, आपल्याला जास्त लालसर करायचा नाही आहे रवा. तर आता आपला ना रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये ना आपण गूळ घालायचा आहे आणि गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे किंवा एकतारी पाक असा काही करायचा नाही आहे. फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. आता गूळ आपल्याला ना व्यवस्थित वितळतोय, असा चांगला विरघळला पाहिजे तो पूर्ण.
तर आता ना आपण मी गॅस बंद केला आणि तो व्यवस्थित आता बघा आपला गूळ ना व्यवस्थित छान विरघळून झालेला आहे. तर आता जे आपण मिश्रण सगळं बनवलं आहे ना रव्याचं आणि भाजून घेतलेला रवा आणि बेसन, तर त्याच्यामध्ये आपल्याला आता हा ॲड कर. तर ना आता बघा हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे रवा आणि जो आपण बेसन घेतलेला ना ते, आणि यामध्ये आपल्याला आता गूळ घालायचा आहे. आता ना आपण बेसन आणि रवा मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता हा असा पसरून ठेवायचा. हे मिश्रण व्यवस्थित छान गार झालं पाहिजे. तर हे मिश्रण व्यवस्थित छान आपल्याला आता गार झालं पाहिजे, मग आपण ह्याच्यामध्ये गूळ ॲड करायचं आहे. हे मी आता थोडं हे गार झालेलं आहे, तर ह्यामध्ये मी आता ना तर आता ह्याच्यामध्ये मी ना आता आपला गूळ जो आहे ना विरघळून घेतलेला तो मी ॲड करते ह्याच्यात. तर आपल्याला ना आता हा सगळा गूळ ह्याच्यामध्ये ॲड करायचा आणि ह्याच्यात मी वेलची पावडर पण आता घालून घेते. तर आता ह्याच्यामध्ये मी ना 2 चमचे वेलची पावडर ॲड करते. हे 1 चमचा आणि हे 2 चमचे, असे 2 चमचे आपण वेलची पावडर घालून घेऊया. आता हे आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आहे ना जरा गार झालं की मग ह्याचे लाडू वळायला घ्यायचे. मध्ये मी वेलची पावडर घालते. आता हे व्यवस्थित ना आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ह्याचे आपण ना लाडू वळून घेऊयात. आता हे बऱ्यापैकी गार झालेलं आहे. एवढा असा गोळा घ्यायचा आहे आणि याचे लाडू वळायला चालू करूया. तर ना असे आपण हे सगळे आता लाडू वळून घेऊयात एक एक करून. हे बघा आता ना आपले असे छान लाडू वळत आहेत. असे सगळे लाडू छान आपण वळून घेऊयात. हे बघा असे आपण सगळे मस्तपैकी लाडू वळून घेऊयात.